Sri Swami Samarth. चिंता सोडा आणि कर्म करीत राहा, चिंता सोडा आणि कर्म करीत राहा. स्वामी आपल्या सर्वांच्या पाठीशी आहेत. आहेत का नाही नक्की कमेंट करून सांगा. असेल तर नक्की श्री स्वामी समर्थ लिहा. चला, आज सकाळपासून व्हिडिओ सुरू केलेला आहे आणि देवाच्या समोर छान अशी सुंदर बॉर्डर रांगोळी काढलेली आहे. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आता ह्या रांगोळीचा सुद्धा व्हिडिओ येणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आजच्या व्हिडिओमध्ये मी छान अशा तीन बॉर्डर रांगोळी शेअर करीत आहे, कारण की आता मकर संक्रांती येत आहे आणि मकर संक्रांतीला वेगवेगळ्या डिझाईनचे आपण छान असे घर सजवतो, अंगण सजवतो, त्यामुळे छान छान सुंदर सुंदर रांगोळी काढा. एकदम सिंपल बॉर्डर रांगोळी शेअर करीत आहे. त्या अगोदर करूया स्वयंपाक. कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. चार पाच लसण पाकळ्या तेलामध्ये वाटून टाकलेले आहेत, जिरे मोहरी काहीच नाही. त्यानंतर घरचं काळं तिखट टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे, मीठ टाकलेले आहे आणि अर्धा पाव इतके वांगे टाकलेले आहेत. आता पाहिजे तितका रस्सा केलेला आहे आणि त्यानंतर एकदम बारीक वाटलेला शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे. एकदम झणझणीत वांग्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे, कोणतंही वाटण न वापरता. छान असा अंगरस्सा एक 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 वेळ तरी अंगरस्सा भाजी पाहिजेच. लगेच कणिक मळून घेतलेली होती, लगेचच पोळ्या टाकून घेतलेल्या आहेत, कारण डब्बा द्यायचा असतो सकाळी सकाळी, त्यामुळं डब्यासाठी झटकीपट स्वयंपाक करावाच लागतो. तर झटकीपट होणारी भाजी आहे, कोणतंही वाटण न वापरता, आणि खरंच सांगते खूप टेस्टी झालेली होती होती भाजी. एकदम सिंपल पद्धतीने आपण जेव्हा भाजी करतो ना तेव्हा खरंच खूप टेस्टी होते आणि खूप सारे मसाले वाटण वापरतो तेव्हा भाजीला चव येत नाही, एकदम वेगळीच होते. पण एकदा अशा पद्धतीने वांग्याची भाजी करून बघा, खरंच खूप टेस्टी लागते. आता लगेचच पोळ्या टाकून घेतलेल्या आहेत आणि कणिक नेमकीच मळून ठेवलेली होती, त्यामुळं मी आता कणिक थोडंसं भिजू देणार आहे आणि नंतर पोळ्या टाकणार आहे, कारण तिच्यापुरत्याच पोळ्या टाकून घेते. छान अशा मऊ लुसलुशीत पोळ्या पण झालेल्या आहेत. आता तिचा डब्बा लगेचच पॅक करून देत आहे. तीन पोळ्या केलेल्या आहेत, कारण तिला एक खायची असते आणि दोन डब्याला घेऊन जायचे असतात. तर काय झालं, तिनं क डब्बा घेऊन गेली, पण तिच्या मैत्रिणीनं डब्बाच तिचा पालथा केला, तिला काही खायलाही भेटलं नाही. इतक्या झटकीपट डब्बा करून दिला, तर मैत्रिणीचं काय झालं की काय नाही की डब्बाच पालथा झाला. आणि देवघराच्या समोर पाहू शकता किती सुंदर अशी रांगोळी दिसत आहे. मला तर असं देवाच्या समोर रांगोळी वगैरे काढलं ना घरात खूप प्रसन्न वातावरण वाटतं. आता मी तिथंच तुमच्या सा सोबतसाठी ट्रायलसाठी रांगोळी काढीत आहे बरं का, रंग वगैरे भरणार नाही. आता या रांगोळीमध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे रंग भरूनसुद्धा याला सजवू शकता. फक्त मी ट्रायल म्हणून ह्या रांगोळी काढणार आहे आणि लगेचच मोडून टाकणार आहे, कारण पांढऱ्या रांगोळीतच वापर करणार आहे. आता एक मोठी अशी रेष मारायची आहे आणि त्यामध्ये मी जसं पद्धतीनं दाखवित आहे त्या पद्धतीनेच रांगोळी काढत काढायची आहे.
कारण आता हे फुलं जे काढलेले आहेत ना, यामध्ये आपण प्रत्येक फुलामध्ये वेगवेगळा रंग असा भरू शकतो. का रंग भरल्याच्या नंतर अति सुंदर रांगोळी दिसते, खूप सुंदर रांगोळी दिसते. आणि ह्या तीन बॉर्डर रांगोळी आहेत ना, आपण आता सण समारंभ सुरू झाले की काय करतो, उंबरवटाचे पूजन करतो, तुळशीसमोर काढतो किंवा आपल्या देवघराच्या समोर काढतो. दिसायला पण छान दिसतात आणि घराला पण छान अशी शोभा येते. आणि रांगोळी काढणं हे आपल्या अंगणामध्ये शुभ असतं. त्यामुळे अशा छान छान सिंपल सिंपल छोट्या छोट्या रांगोळी काढायलाच पाहिजे. आणि ज्यांना कोणाला आवडत असेल त्यांनी नक्की काढाव्या आणि तुम्हाला आवडत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक पण करत जा व्हिडिओ पाहून झाल्याच्या नंतर, आणि आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग एक बॉर्डर रांगोळी काढलेली आहे, खूप सोपी आणि सिंपल आहे. बघा पांढऱ्या रांगोळीनंच काढत आहे तरी इतकी सुंदर दिसत आहे. आणि रंग भरल्याच्या नंतर आता पाठीमागलची रांगोळी बघा कशी दिसत आहे रंग भरल्यावर, तशीच ही पण रांगोळी रंग भरल्याच्या नंतर खूप सुंदर आणि सुरेख दिसते. नक्की एकदा काढून बघा. चला तर आता ही तर रांगोळी परफेक्ट झालेली आहे. आता यामध्ये आपण आपल्या आवडीप्रमाणे रंगसुद्धा भरू शकतो. खूप सुंदर अशा रांगोळी दिसतात. आता मकर संक्रांती आलेली आहे आणि मकर संक्रांतीला आपण रोज पंधरा दिवस जितकं दिवस हळदी कुंकू असतं. आता संक्रांत झाल्याच्या नंतर बरेच दिवस, कधी पंधरा दिवस कधी आठ दिवस, मग आपल्या रोज घरी सुवासिनी येतात हळदी कुंकाला. मग आपल्या घरालासुद्धा छान लूक आला पाहिजे, आपल्या देवघरालासुद्धा लूक आला पाहिजे. आपणच नुसतं नटून खटून काही चालत नाही, आपलं तेवढंच आपलं घरसुद्धा सुंदर आणि स्वच्छ राहिलं पाहिजे आणि बाहेरच्या लोकांना येणाऱ्याला त्यांनासुद्धा छान दिसलं पाहिजे, बरोबर का नाही? त्यामुळं आपल्या घरामध्ये आपल्या असे म्हणतात ना, घराची कळा अंगण सांगतो. जेव्हा आपण अंगणामध्ये सडा रांगोळी करतो आणि सग अंगणाला छान असा सुंदर लुक देतो तेव्हा बाहेरूनच लोकं ओळखतात की अंगण इतकं सुंदर आहे तर मग घर आतमध्ये किती स्वच्छ आणि सुंदर असेल, बरोबर का नाही? त्यामुळं आपल्या घराला आणि अंग घराला छान असा लुक येण्यासाठी आपल्या अंगणामध्ये छान सुंदर अशा रांगोळी काढल्यानं घराला शोभा पण येते आणि शुभ सकारात्मक ऊर्जा पण येत असते आणि छान पण वाटतं, बरोबर का नाही? बरोबर असेल तर नक्की कमेंटद्वारे सांगा. आता एक तर बॉर्डर रांगोळी झालेली आहे आणि ही दुसरी पण बघा किती सिंपल रांगोळी आहे. फक्त एक डॉट मारायचा आहे आणि त्या डॉटमध्येच फूल तयार करायचं आहे. पाहू शकता मी कशा पद्धतीने केलेलं आहे. आणि हे डॉट मारला तेव्हा कसं दिसत होतं आणि हे फूल काढल्याच्या नंतर किती सुंदर आकार आलेला आहे, पाहू शकता याला.
आता यामध्ये सुद्धा आपल्या आवडीप्रमाणे रंग भरू शकतो आणि आपण याला वेगळा आकार देऊ शकतो. अशी सुंदर सुंदर रांगोळी आहेत. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला नवीन असाल तर नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला, आजच्या तीनही रांगोळी तयार झालेल्या आहेत. बॉर्डर रांगोळी उंबरवट्यासमोर, तुळशीसमोर, देवासमोर काढावयाच्या. तुम्हाला तिन्हीपैकी कोणती सोपी वाटली आणि कोणती आवडली नक्की कमेंट करून सांगा आणि ट्राय करून बघा, नक्की जमतात, कारण मला पण जमलेले आहेत त्यामुळे. चला तर मग भेटूया पुन्हा. आवडल्यास नक्की लाईक करा. Sri Swami samarth लिहायला विसरू नका.